भारतीय जनता पार्टीचे अ, बापूसाहेब पिसाळ हे अ, त्यांच्या थोडंसं जरा आचरणातून, विचारातून थोडंसं जरा ह्या अ, शिक्षणाबद्दल आणि ह्या लहान लहान मुलांबद्दल थोडंसं त्यांनी त्यांनी थोडंसं आपलं अ, वक्तव्य आमच्या न्यूज चॅनलला थोडंसं सादरीकरण करावं. जो घडलेला प्रकार आहे, जे रोड रोडवरती त्यांना जी अडवणूक होती, त्यांना जी पिळवणूक होती, ते त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता शाळेच्या मुलांचा प्रश्न आहे. शाळेतल्या मुलांना येण्या जाण्यासाठी रस्ता खुला केलाच पाहिजे. दोन्हीही वस्त्यांना अडचण आहे. इकडे शिंदे वस्तीवरील एक पूल आहे, तो पूल बंद असल्यामुळे तेथील लहान लहान मुलांना जाण्यासाठी खूप अडचण येत आहे. पण ती शेटी वस्तीवरली मुलं आहेत, ह्या वस्तीवरली मुलं आहेत, दोन्ही वस्तींनी समजस्थापना करून त्या रस्त्याचं नियोजन केलं पाहिजे.
रोहित सांग पैसे ते टाकलेलं.
अशा प्रकारे अ, माझी एक विनंती आहे.